होऊनच नेला.
काय
काय
काटा
हैर लागला होता, मग हैर लागला होता असेल. हे काय दगड पण पुढे आले बघ. तिथं होती ना पाटी, इथं होती.
बाकी जा तिकडे.
मित्रांनो, इथे मोठा मासा लागला होता, तो तोडून घेऊन गेलाय पूर्ण. हे बघा, बघू शकता तुम्ही, काटाच घेऊन गेलाय. चला आता पुढे बघूया. मित्रांनो, इथे एक लावलेली आहे, इथे एक आहे आणि एक तिथे आहे. इथं नेला नाही, खाऊन गेलाय. अरे ही वरतीच आलेली होती.
नाही काय.
अजूनपर्यंत तिकडं नाही मी गेलोय अजूनपर्यंत. आता इथे चार गऱ्या काढलेल्या आहेत, पण एक पण नाही मासा भेटलाय. तर खाली जाऊया, तुम्ही बघू शकता.
हा तुझी गरीब आहे.
असेल मग ना परत येतोय. तर इथला पण घेऊन गेलाय मासा. आता खाली जायचं इकडं. नाही लागलाय मासा. चल पुढे चल. काय आहे? हा होय रे, काय आलाय? लागलेला रे, हे बघ चावलाय. हात फिरून बघ, बुलबुलीत पण आहे. आताच गेला वाटतं.
लागलाय वाटतं, तिकडे दिसला मला. पातेसारखा दिसतंय काय?
काय
पातेसारखा दिसला
तू वरती काढता
बघ आधी,
लागलाय म्हणतो काय तो.
पातेसारखा दिसला आहे. हय राय काठी घाल. हा
ती वरती काढता.
कुठं आहे टॉक भेटला काय?
हे मासा नाही आज.
थांब थांब, हाय लागलाय ना?
काय
हा, आम्ही काल पण पडलेलो.
काल मेला मी त्यांना
हा इथे एक लागलाय, पाता लागलाय म्हणजे मित्रांनो बघा. आ
साखरा टाकले.
तेव्हाच ते राहिले. एकदम जर बोला.
काय थोडं कुठे काढून नाही नेणार.
आम्ही आलेलो होतो रात्री, हेल लागला एक.
पण काढून नाही नेणार पाले आहे.
होय
अमोलदा तुला सोडव कालच्या सारखा. अरे आणि इकडे कुठे लावतो बाहेर घरी यार.
सकाळी एकदाच गप्पा मारतात. लागल रे खाली अजून आहे, खाली लागतील अजून भेटतील, बघूया. बारकू इथं काढाय सांगितलं नाही.
काय नाही बारको.
हा
तिथे काठी टाकली ना
नाही इथं नव्हती का?
इथे.
नाही चल इथं नाही. काठी खाली गेले आई ती बघ.
हे आहे काय रे?
काय रे? काय नाही यार.
इथे पण नाही लागले मित्रांनो, घेऊन गेले सर्व मासे. आम्ही जरा लेट आलेलो, रनिंगला गेलेलो होतो म्हणून लेट झाला. आपण इथे मासा लागला होता, हपका देऊन घेऊन गेलाय तो. आणि इकडे आपले काढतायत साहेब. हा, इकडे एक पकडलाय, तर बघतोय पिशवीत. चल मित्रांनो, बघू शकता लागले काय? लागले लागले बघा लागले. काढ काढ. आह, एक नंबर पालाय भेटलाय.
जिवंत आहे ते.
हम्म
काढ पप्या. राणे कशी चलता बापू.
ते काय लागलाय काय रे? लागलाय तिथं?
ए दिसलं त्या वरना दिवा तंतू बघ, हा तंतू बघ.
थांब, मी काय नाही ना. हा इथं पण नाही काय लागलाय.
चला मित्रांनो, दोन वालही भेटले आहेत, एक कुर्ली भेटली. आता आम्ही घरी चाललेलो आणि रात्री आम्हाला भेटल्या होत्या, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच. त्यामुळे कमी लागले आणि आम्ही लेट आलेलो, त्यामुळे सर्व गेल्या, खाऊन गेल्या, काय काय तोडून घेऊन गेले मासे. चला ह्या बघा मित्रांनो, गरिया गरिया. त्या मासे भेटलेत, दोन काडव्या, एक कुर्ली, वालय वालय परते शेट. चला मित्रांनो, बाय बाय. पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, बाय बाय.